पडे. मग कणे कुथे आणि मग डोळ्या उघाडे. अशी झोप. तुम्ही म्हणा एवढी झोप कसं काय? खाणं तसं होतं. एकदा रुक्मिणी माता मध्ये देवा सगळे लोक आपले काही जेवायला येतात, भीम काही जेवायला येतच नाही. देव म्हणे मी त्याला बोलावत नाही, का बरं तो आपले परवडाव नाही. देवा माझी तू त्यांमध्ये लागू नको, त्याला गावामध्ये निवतं कोण देत नाही. रुक्मिणी माता किती खात आहे, देवा मला जीव घालायचा आहे. देव म्हणे मला गाव जाऊ दे. गेली रुक्मिणी, भीमा उद्या माझ्या जेवायला सगळी तयारी, सगळ्या तयारी, अपुरं नाही काही पडणार. रुक्मिणी मातेने पाहिलं काय भानगड आहे, अपुरं पडणं माली फुकी ती उरी ते गाव बोलावायची लक्ष्मी तिथं काय कमी. असा स्वयंपाक केला, एकर शेतामध्ये बुंदी, एकर शेतात भात ना गंजा, एकर मटणी भाजी वरण ना कळया, मीठना ट्रॅक्टरे ट्रॅक्टरने ट्रॅक्टरे पाणीना टँकरे, बडगाव वाळाले, एकला भीम जेवाले. असं नियोजन. बसलं भीम, सुटलं गाव वाळायला, पानावर टाकलं तोंडात, टाकलं की तोंडात. लोक म्हण दमदारा याला काही सुमारा नाही, भात वाढो वरण येत नाही, वरण वाढातले भात सापडत नाही. म्हणे मग डायरेक्ट तोंडमा टाका. म्हणे चालेल, मग अगोदर भात वाढ का वरण वाढव. लोक बी बेसुमार वरण बा लवपटा करेत आणि मग भातवाला आराय मारेत, भात वरण चालणं जाय, मग भात टाकेत, मग भातूर भाजी भातूर बुंदी, बुंदीवर भाजी, बी म्हणे कसं बी टाका बंद पडू देऊ नका. सुटलं गाव. त्या बसेल मालकरी म्हणजे यान बसेल गाव मजा नाही, वाटीवर राहू देऊ नाही, गरबी सापडावं नाही. त्या हुशार बुंदी तगाऱ्या भऱ्यात आणि टँडर लागला, चालत्या चालल्या चालत्या चालल्या त्या बिन तगाऱ्या बी गायब. काही लोक लांबून पण म्हणे का रे अहो वर बी दखत नाही, डर बी देत नाही, अहो उठत बी नाही, जागा बी देत नाही. तर लग्नामध्ये लोक जेवतात ना, जेवढा जेवतात तेवढा मागे उभा राहतं. तो गुडघालात उड्या उड्या, तो म्हातारा एवढा ते खाऊ दे, नवीन नाही लिहाव. त्याचा अहो उठत नाही, जागा भेटत नाही. रुक्मिणी माता म्हणे देवा अहो सकाळना बसेल नऊ वाजाना चार वाजा होणार, अहो कणत नाही कुथत नाही. देव म्हणे तो जाणे तू जाणे. रुक्मिणी डोकं बेरणा, अहो सकाळना खायला ना याला पाणी पाजावं, एक टँकर पुढे बोलावं. भीमा पाणी पितो का? म्हणे नाही, मी अर्ध जेवण व्हावं पाणी पित नाही. हां हा घ्या मग अर्ध वय नाही आणि यानं असं खाणं, अहो मरेल बरा, कसा कोणी निवतं ती. बायांचा स्वभाव थार थार देवा सगळं संपलं. आता जर त्याला वाढलं नाही तो मला काही जिवंत ठेवणार नाही. काय ते उपाय सांगा, नाही मी बी जिवत राहा नाही. देवाने पाहिला अहो म्हणे बी गर्भासाठी याने काही बरं वाईट केलं मला खावा नाही पंचायत बरं आता यावं मग काही दुसरं.
देव म्हणे असं पुन्हा काय तर चहा ते पाजावं नाही, तुम्हाला बदण्यात आणि तुम्हाला बाबा जाणे. मग भीमाचं पोट कशाने भरत होतं हे देवाला माहीत होतं. रुक्मिणी थोडी बुंदी भाजी भात एक घास तयार कर, पानावर ठेव आणि त्याच्या कानात सांग भीमा हा कुंतीचा घास. हे देवाला माहीत होतं. रुक्मिणी एक घास पानावर ठेवला, भीमा सगळं संपलं रे, आता काही नाही, हा कुंतीचा घास. भीमाने नमस्कार केला, तो घास खाल्ला, पोट भरलं, तृप्ती झाली, उभा राहिला. आणि मग डर दिना, असा डर दिना त्या आवाज मग टिपीनं डो उडी घ्या, असा भीम. पण देवावर काय भाव होता, तीन क्विंटल वजनाची गदा हातात धरली. ती गदा काही नाटकातली गदा नव्हती. नाटकामध्ये आपण रामायण पाहिलं ना, किती युद्ध झालं, ठणाठण ठणाठण, कोणी टी व्ही हलली बी नाही, फुटणी बी नाही बरं का. लायकी बघून पाठं घ्यावं, राम कोणी बनावं, नाही लायकी बघावं, दुनियाला जाईल तो राम बनत. स्टेजवर येतो, सीते लवकर ये, आपल्या वनवासात जायचं आहे. सीता पडद्याच्या मागे, ती तिथून म्हणते राम दमदारा बिडीवर लिहू द्या. आई सीता नाव राम. तसा भीम होता का, तीन क्विंटल वजनाची गदा. नमस्कार केला, सांगितलं देवाला घेऊन खाली यायचं, जर भगवान आले नाहीत या डोक्यावर यायचं. गरगर गरगर गदा फिरवली, आकाश गदा फेकली आणि भीमाने मान वाकवली आणि देवाला हाक मारली, कोण होईल तो ब्रह्मांड,
कोण होईल तो ब्रह्मांड चालक, कोण होईल तो ब्रह्मांड चालक, कोण होईल तो ब्रह्मांड चालक, आपणची हाक दे हाक, आपणची हाक दे हाक.
कोण होईल तो ब्रह्मांड चालक, आपणाची हाक देईल हाके. काय भीमाचा भाव, भगवान गदा घेऊन खाली आले. एवढा ज्याचा भाव आहे, एवढा ज्याचा विश्वास आहे, भगवान धावत येतो आणि त्या भक्ताचं कामं करतो. मग निर्वाणी गोविंदासे मागे पुढे काय हेच साखळे पळवणे दी. मग असे जे भगवत भक्त आहे, भक्ती कर्म हे त्यांचं सत्कर्म आहे आणि त्या सत्कर्मामध्ये आपण सहकार्य करावं, सहभागी व्हावं. सहभागी होता येत नसेल तर त्याच्यामध्ये भय आणू नये. आणलं तर तुकोबाराय म्हणतात तुम्हाला अधोगतीची प्राप्ती होईल, हे महाराज शेवटच्या चरणात सांगतात.
तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साया, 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 घातलिया बाया नरका जाणे, घातलिया बाया नरका जाणे, विषय तो त्याचा झाला नारायण, विषय तो त्याचा झाला नारायण.
घातलिया बाया नरका जाणे, घातलिया बाया नरका जाणे, विषय तो त्याचा झाला नारायण,
विषय तो त्याचा झाला नारायण.
नावडे जनधन
माता पिता आ आ आ म्हणे जनधन माता पिता माता पिता.
नावडे जनधन माता पिता, माता पिता, नावडे जनधन, नावडे जनधन माता पिता, नावडे जनधन माता पिता, विषय तो त्याचा झाला नारायण,
विषय तो त्याचा झाला नारायण.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई. जय विठोबा रखुमाई. जय विठोबा रखुमाई. जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. जय विठोबा रखुमाई. जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
तुका म्हणे सत्य कर्मावावे साय, घातले अभय नरका जाणे. महाराज म्हणतात सत्कर्म हे पुण्यकर्म आहे. आता आपल्या गावामध्ये वैकुंठवासी माऊली गुरूंच्या आशीर्वादानं, श्री संत दागाजी बाबांच्या कृपेनं हा उत्सव चालू आहे. गुणवान ज्ञानवान असे कीर्तनकार आपल्या या गावाला येतात. आपलं हे गावाचं वैभव अनेक भागाभागातून कीर्तनकार सांगतात. एवढा मोठा उत्सव घडतो, याला कारण ही संत कृपा आहे. संतांचा आशीर्वाद या कार्याच्या पाठीमागे आहे. म्हणूनच अनुकूल प्रतिकूल अवस्थेमध्ये सुद्धा आपला हा उत्सव चालू आहे. ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह, कीर्ती नाम सप्ताह, हे जे सत्कर्म आहे या सत्कर्मामध्ये आपण जे सहकार्य करतो हे पुण्यकर्म आहे. माणसाने सत्यासारखं पुण्य नाही आणि असत्यासारखं पाप नाही. आपल्या भारताचं ब्रीद वाक्य सत्यमेव जयते. ज्ञानोबा देखील म्हणतात, माझे सत्यवादाचे तप वाचा केले बहुत कल्प. सत्य बोलणं हे वाङ्मय तप आहे. भगवान श्रीकृष्ण भगवान अर्जुनाला गीतेमध्ये सांगतात, अर्जुना सत्य बोलणं हे वाङ्मय तप आहे. अनुद्वेकरं वाक्यम सत्यम प्रिय हितम च यत स्वाध्यायाभ्यसनं चैव वाङ्मयं तप उच्यते. साच आणि मवाळ, मितले आणि रसाळ, शब्द ऐसे कल्लोळ अमृताचे. असं बोलावं माणसाने, ऐकणाऱ्याने म्हणावं याने बोलावं ना आपण ऐकावं. वेचिते वचन जेणे राये समाधान, असं बोलावं. नाही तर काय काही माणसं असं बोलतात असं बोलतात, जवळ जाऊन सांगावं लागतं का हो आई आवरानं काय लिशात. अनंत वाचा बळती बरळ, त्या कैसा गोपाळ फावे हरी. म्हणून बोलणं शास्त्र आहे, विचार करा मग बोला. काही लोक बोलतात मग विचार करतात, चुकाय घेऊ बोलाय घेऊ, अगोदर विचार करा मग बोला. बातों में बात, बातों में लात, बातों में घी शक्कर.
बोलण्यानं काय बिघडत नाही. असा एक माणूस प्रवासाला निघाला. पूर्वी पायी प्रवास करायचे. एका ओट्यावर बसला, भाकरी सोडली, चटणी भाकरी खायला लागला. घरात म्हातारी होती, तिने पाहिलं कोणी बिचारा लांबून आलेला प्रवासी, दयाळू म्हातारी. तिने ताक आणलं. बाबा हे ताक घ्या. ताकात भाकर मोडली, खायला लागला. मग गपचूप खाओ ना आजी, ताक कोणाकडचं? घरचं आहे भाऊ. असं किती म्हशी आहेत? म्हणजे एकच म्हशी. असं आजी मुलं बाळं? काही नाही. शेती किती आहे? काही नाही. आजी शेती नाही, मुलं बाळ नाही, एकच म्हशी. हा म्हणे भाऊ, कोणाचा आधार नाही, आई एकच म्हैसा आधार आहे. म्हणे आई आजी आई एकच म्हैसा आधार आहे, आणि आई म्हैस जर मरणी ती आजीना डोकं फिरणं काला वळले ना होट काय गरज यायला म्हैस महाराणी. आजी आखो म्हैस, आजी दूध लई येते, बोलायला अक्कल नाही, म्हैस मरे ते ताकना काला चालना घ्या. ताक ते घेच घे, पण ताक आणि भाकर बी चालली गई. का बोलण्याची अक्कल नाही, कसं बोलावं काय बोलावं बरं का. बोलण्यानं काय बिघडतं. एकाला शंभर रुपये पाहिजेत, सावकाराकडे गेला. सावकार मला अडचण आहे, शंभर रुपये द्या. बरं, चार वाजता पोराला पाठवून दे. घरी आला, चार वाजले, मुलाला पाठवलं. शेटजी रूममध्ये बसलेत. गेला सावकार, मी पैसे घ्यायला आलो, बैस. तो बसला, सावकार उठले. मुलगा लागला हसायला. सावकार म्हणला, का रे का बरं हसला? नाही नाही. अरे सांग हसला का बरं? इथं टी व्ही नाही काही नाही. नाही नाही, अरे घाबरू नको, हसला का बरं? सावकार हसायला असं आलं मला, तुमची रुंदी मोजली साडेचार फूट, दरवाजाची रुंदी अडीच फूट, जर तुम्ही खोलीमा मरणार बाहेर कसं काय काढो? दिल का पैसे सावकार त्याला? रा राग आला, दोन थोबाईत मारली, कोंडून दिलं. मुलगा येतो दुसऱ्या मुलाला पाठवलं. सावकार माझ्या भावाला दिले का पैसे? अरे काय तुझा भाऊ मूर्ख आहे, त्याला काय अक्कल आहे बोलण्याची? काय झालं? तो म्हणला दरवाजा अडीच फूट, तुम्ही साडेचार फूट, दर जर खोलीमा मरणार बाहेर कसं काय काढो? ही भाषा आहे. सावकार मूर्ख आहे तो माझा भाऊ, त्याला थोडीशी सुद्धा अक्कल नाही. अहो जर तुम्ही खोलीमध्ये मेलात, दरवाजात मावले नाहीत, तुकडे करून काढून आहो. सावकार म्हणले वा वा वा, एक मारतो आणि एक तुकडे करतो. थोबाईत मारली, त्याला खून दिलं.
दोन्ही पोरं ते बाप आला, सावकार मुलांना पाठवू दिले का पैसे? अरे काय तुझे पोरं आहेत, काय वळण लावलं का, काय बोलणं ते शिकवलं का, काय झालं? एक म्हटला खोलीमध्ये मेलात बाहेर कसं काढू, दुसरा म्हटला तुकडे करत, एक मारतो आणि एक तुकडे करतोय, हे काय भाषा आहे? हो सावकार, त्या मूर्ख मुलामुळे मला हे दिवस आले. तो त्यांना बुद्धी असली हा प्रसंग आला असा. किती मूर्ख मुलं आहेत. अहो जर तुम्ही खोलीमध्ये मेला दरवाजा मग तुकडे करण्याची काय गरज आहे का हो? म्हणे मग माळीच्या माळी शिलगून द्यायचे ना हो. सावकार म्हणे का रे तुमने आवल्यात अशीच आहे का सगळी? पैसे मिळणार होते हो, पण कशाने बिघडलं? बोलण्याने बिघडलं. मग सत्यम ब्रियात प्रेम ब्रियात असं बोलावं माणसाने. सत्य बोलणं हे तप आहे. गीतेचा शेवट याच्यातच आहे. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर तत्र ते विजयो भूते ध्रुवानी तिर्मतिर्मम. महाभारत बघा, धर्मराज सत्य बोलायचे बरं का, त्यांचा रथ जमिनीवरून आधांतरी चालायचा, इतके सत्य बोलायचे. आयुष्यात एकदाच खोटं बोलले, नरोवा कुंजरवा, परिणाम स्वर्गात धर्माचा अंगठा नरकामध्ये गळून पडला. वदविले मुखे नारायणे धर्मा, अंगुठ त्या कर्मासाठी गेला. नारायणे धर्मामुखे वदविले, देवाने धर्माला खोटं बोलायला लावलं, अर्धवट खोटं तरी अंगठा गळून पडला. आपलं काहीच वर जावा नाही. गावमान गाव कपाशी शिकतो तरी खरं बोलतच नाही. का रे भाऊ काय भाव दिनी होई, अरे बोमल रे बरं का. पण धर्मात सत्य बोलायचे. एकदा दुर्योधन आले, धर्मा मला वज्री दे व्हायचे, अर्जुनाला मारायचे, उपाय सांग. जो आपल्या भावना मारणार आहे त्याला उपाय सांगायला पाहिजे का? पण धर्मात किती सत्य बोलायचे. राजा तुझी आई पतिव्रता आहे, उघडा होऊन आई समोर जा, अंग कपडा ठेवायचा नाही. आईने तुला नखशिखांत पाहिलं की वज्री देई झाला. देवाने पाहिलं, बाप रे बाप, काय म्हणूया धर्माला, एवढं खरं बोलायचं. लोके जोडे बसतं तरी समजत येत नाही. तेवीस तारखेला समजणं, हो बाप रे. आता जर अर्जुन वज्री देई झाला तर अर्जुन राहील का? पण भगवान येतो. चतुरा तू शिरोमणी, देव जाणता देव जाणता. देवाने म्हातारं रूप घेतलं, चष्मा लावला, काठी टेकीत टेकीत तिकडून दुर्योधन येतोय. देवाने पाहिलं, का रे कुठे चालला? म्हणे आईकडे. अनावबायप्रमाणे कोण सांगा? म्हणे धर्माने. राजा आहे, तुला अक्कल नाही, सल्ला कोणाले हो? त्याचा घरना वावरी काय घ्या, बाळांना वावरी पै राहणार, त्यांचा सल्ला घेतो का रे? पाहते पांडव अखंड वनवास. अरे तू का लहान आहे का? या वयात असं उघडं जाणं शोभतं का तुला?
दुर्योधनाने पाहिलं खरं आहे. म्हणजे मग अरे काहीतरी कमराला बांधून घे. आता इथं काय भगवान आहे, त्याला काय निर्माण करता येणार? हार निर्माण केला, हार घे कमराला बांध. गेला. आई डोळे उघड. गांधारीने पट्टी सोडली, डोळे उघडून पाहिलं, नकाशिकांत पाहिलं, अरे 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 दुर्योधना घात झाला. कोणी भेटलं होतं रस्त्यावर? हो म्हणे आई, एक अर्धा तिकीट झाला भेटला होता म्हणले. मग अर्धा तिकीट ते गाड्या लेट करतं, एस टीनं रात राहते मागे ठोकतं, कंडक्टर आता हाक मारतो, ड्रायव्हर जाईल उभा राहतो. बरं गाडी मध्ये चढ ते गाव सांगत नाही, गाव सांगत ते पैसा काढत नाही, सुधरत बी नाही, गाडी बी हलवू देत नाही. बरं घाई घाई म्हणजे फोटो का सोडत सोडत राजाच्या ना फोटो दल्लीना फोटो लई कंडक्टर अहो बाई ना फोटो म्हणे मना तिफान होई उदय. अशी परिस्थिती. काय झालं? अरे तू सगळ्यात यात वज्री देई झाला, हाराची जागा कच्ची राहिली, तिथं भीमाची गदा बसणार आणि जे ठरले ते होणार. मी काय म्हणतो, इतकं धर्माला सत्य बोलायचे. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय, घातल्या भय नरका जाणे, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावळे धनधन माता पिता. असे जे भगवत भक्त आहेत त्या भक्तांची कृपा आपल्यावर हवी. एवढ्याकरता त्यांनी दिलेला मार्ग त्या मार्गाने जावं. मार्ग जाऊन गेले आधी दयानिधी संत ते. त्यांनी दिलेला मार्ग कंठी मिळवा, तुळशी व्रत करा, एकादशी मनवा हरीचे दास, तुका म्हणे मजास, गळ्यामध्ये पवित्र माळा घालावं, एकादशी व्रत करावं आणि जमे तेवढं भगवंताचं चिंतन करावं. आपल्या संतांच्या आशीर्वादानं, माऊलींच्या आशीर्वादानं, संत बाबाजी धगाजी बाबांच्या आशीर्वादानं, आपल्या दातृत्वानं, आमच्या गुरुबंधूंच्या सहकार्यानं हा उत्सव चालू आहे. नामांकित आपला उत्सव आहे. उत्तम अशा प्रकारचं या सप्ताहाचं नियोजन आहे. महाराष्ट्रातून ज्ञानवान गुणवान कीर्तनकार या ठिकाणी येऊन गेले. मी देखील पूर्वी या ठिकाणी खूप कीर्तनं केले होते. बऱ्याच दिवसानंतर कार्यक्रमाचा योग आला. आपल्या कीर्तनाची वार्ता, आपल्या सप्ताहाचा यूट्यूबवर असलेला कार्यक्रम बघून होळ या गावामध्ये नामांकित कीर्तनं होतात. मंडळींचा फोन आला, मी म्हटलं आता मला नका बोलू, आता काय मी सांगणार आहे, पंच्याहत्तर वर्षाचं वय झालं, मी बरं आहे आपलं आडी अडचणला मरण धरणला. आता आमच्या आता गुणवान ज्ञानवान कीर्तनकार आहेत, तरुण कीर्तनकार आहेत, हे माझे सगळे गुरुबंधू आहेत बरं का, उत्तम गाणारे वाजवणारे ही सगळी मंडळी आहे. आता काय आमचा जो काल होता तो निघून गेला, आता ही नवीन काल आलेला आहे. सगळे विद्वान कीर्तनकार, विद्वान गाणारे म्हणणारे, आमच्या वेळेला टो ओरडणारे होते.
पखवाज वाजणारे नाही, ठोकणारे होते. असा काल होता. पण आता आपल्या सगळ्या भाग्यानं हा उत्सव, हे आपलं गावाचं वैभव. पूर्वीचे गाव, आता मी ज्या वेळेला येत होतो त्यावेळेचे गावाचं वातावरण आणि आजचं गावाचं वातावरण पाहिल्यानंतर फार मोठा फरक झाला. याला कारण संतांची कृपा आहे. पण भगवान तुम्हाला उदंड आयुष्य देऊ आणि आरोग्य देव बरं का. आयुष्य आता राहिलं नाही आणि आरोग्य राहिलं नाही, असा काल आलेला आहे. आता तुम्ही कीर्तनाला बसले, कीर्तनाला उभे आहेत, कीर्तन संपल्यावर अशी अवस्था होते, तुम्ही उठत नाही, या सुरी बसत नाही. कुठे आरोग्य सांगा तुम्ही. पूर्वी आयुष्य राहायचं, शंभर लोक जगायचे, नाक डोळे कान हात पाय. आता म्हातारे पाहायला मिळत नाही, वतात ते मरी ग्यात, नवीन म्हातारा होतच नाही. काही दिवसांनी म्हातारा सापडावा नाही, शाळामध्ये चित्रकांनी शिकायला पडी याला म्हातारा म्हणतात. पन्नासाच्या आतमध्ये यांना किन्या घ्या, यांना वाल घ्या, याला फटका बसणार, या झटका होणार. म्हणून एस एस टी महामंडळ योजना काढली, पाच वर्ष अर्ध तिकीट. त्यांना माहिती आहे पाच कोणी जात नाही, ज्या जातं त्याला सुधरत नाही, ज्याला सुधरत त्या उठत नाही, एक पाय या गल्ली मग एक पाय त्या गल्ली मग, असा काल आला आहे. म्हणून बाबा करावी तातडी परमार्थाची, कोण काळ येईल कैसा, नाही देहाचा भरवसा. म्हणून गळ्यामध्ये पवित्र माळा घाला, एकादशी व्रत करा, जमेल तेवढं भगवंताचं चिंतन करा. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, संतांच्या आशीर्वादानं हा योग येतो. म्हणून भगवान आपल्याकडून अशीच सेवा करत राहो ही मी माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानराज माऊली
हर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर हर ज्ञानेश्वर माऊली जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय बोले बेले गुरे बेडे
जय विठ्ठल करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
नाही विचारिला अधिकार म्या तुला तुका म्हणे ज्ञानेश्वरा
करा ज्ञानेश्वरा राखा पाया बेगी करा.
ज्ञानदेव तुकाराम तुकाराम तुकाराम.
जय हरी मंडळी, जय हरी. बोला सर्वजण जय हरी. अनंत कोटी ब्रह्मांड नायक पांडुरंगांच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने, मनमनीय कृष्णाजी माऊली जायकडकर, संत दगडूजी बापू चोपाडेकर यांच्या आशीर्वादाने आपल्या गावात हरिभक्त परायण आजचे पहिल्या दिवसाचे कीर्तनकार विनोद सम्राट नारायण आप्पा भंडणेकर यांनी महाराजांनी जो अभंग घेतला तो सोडवला, त्याबद्दल आपल्या या गावातील ग्रामस्थांच्या वतीने महाराजांना कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. हो, पाठे काकडा होईल, काकडा झाल्यावर उद्या ज्यांना नाही ना नंतर नंतर बोलू. काकड्या झाल्यावर उद्याचे कीर्तनकार हरिभक्त.